मोठी बातमी. गडकरींनी जाहीर केले की आता प्रत्येक राष्ट्रीय महामार्गावर QR code असलेले बोर्ड लावले जाणार आहेत. कोणताही नागरिक तो कोड स्कॅन करून जाणून घेऊ शकेल की तो रस्ता कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने बांधला आहे, कोणत्या सल्लागाराने डिझाईन केला आहे आणि कोणता सरकारी अधिकारी त्याच्या देखरेखीसाठी जबाबदार आहे. रस्ता खराब झाला तर लोक सोशल मीडियावर मला शिव्या देतात, पण चूक ज्याची आहे त्यालाच जबाबदार धरले पाहिजे. आता QR कोडमुळे जनतेला थेट माहिती मिळेल आणि योग्य व्यक्तीला प्रश्न विचारता येतील, असेही नितीन गडकरींनी सांगितले. जेव्हा नागरिक टोलटॅक्स देतात तेव्हा त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचा महामार्ग मिळालाच पाहिजे. खराब हवामान किंवा निकृष्ट डांबराचा बहाणा चालणार नाही. जर रस्ता आरामदायी नसेल तर तात्काळ दुरुस्ती करा. खर्च वाढला तरी चालेल, पण गुणवत्तेत तडजोड नाही. गडकरींनी असेही सांगितले की आता प्रत्येक रस्ता प्रकल्पात उत्तरदायित्व आणि पारदर्शकता अनिवार्य असेल. त्यासाठी परफॉर्मन्स ऑडिट सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे कोणत्या प्रकल्पात डिझाईन किंवा देखभालात कमतरता आहे हे समजेल आणि चांगले काम करणाऱ्यांचा गौरव केला जाईल.